B twenty four news, सत्याचा खणखणीत आवाज.
जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज दक्षिणपीठ नाणीजधाम या संस्थांतर्फे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण बावन्न ॲम्ब्युलन्स दिलेले आहेत. त्यापैकी ही पारोळ्याला जी ॲम्ब्युलन्स मिळाली आहे ती एकतीस डिसेंबर या रोजी या ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण सोहळा झालं माननीय खासदार उन्मेष पाटील साहेब यांच्या हस्ते. आमदार चिमणराव आबा साहेब हे सुद्धा उपस्थित होते. तर याचा उपयोग असा आहे की हायवेवर जेव्हा अपघात होतो तर त्या जखमी लोकांना वेळेवर हॉस्पिटलला पोहोचवलं जात नाही आणि त्याच्यामुळे अनेकदा त्यांचा जीव जातो. तर या हायवेवर सुद्धा आमची या संस्थानाकडे मागणी होती की आपल्या या पारोळा धुळे हायवेला सुद्धा एक ॲम्ब्युलन्स तुम्ही द्या. अशा बावन्न ॲम्ब्युलन्स आहेत, त्यापैकी ही एक ॲम्ब्युलन्स आपल्या या हायवेवर सुद्धा दिली. ही ही हायवन ही जी ॲम्ब्युलन्स आहे ही कॉटेज रुग्णालयाच्या समोर या ठिकाणी कायम उभी राहते. या ॲम्ब्युलन्सजवळ आमच्या संस्थांचा ड्रायव्हर राहतो. या ॲम्ब्युलन्सचा जो खर्च आहे रोजचा तोही संस्थांमार्फत केला जातो. ड्रायव्हरचा पगारसुद्धा संस्थांमार्फत केला जातो. आणि पेशंट हा कोणत्या जातीचा आहे, धर्माचा आहे हे कुठलंही न बघता तो पेशंट हायवेवर जखमी झालेला आहे, त्याला उचललं जातं आणि जवळचं जे अस्पताल आहे त्या ठिकाणी त्याला ॲडमिट केलं जातं. अशा प्रकारे ही सेवा अविरत चालू आहे. एकतीस डिसेंबरला लोकार्पण झाल्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये जवळजवळ पस्तीस पेशंट आम्ही हॉस्पिटलला पोहोचवले.
ह्या
हां,
ह्या ज्या ॲम्ब्युलन्सचा काही कालावधी म्हणजे अंतर आहे का, असं की दहा किलोमीटर वीस किलोमीटरच्या कालावधीमध्येच प ते पोहोचलं पाहिजे?
या ॲम्ब्युलन्सचं कुठल्याही प्रकारचं अंतर नाही, परंतु आम्हाला फोन आल्यानंतर अशाच प्रकारचा फोन संस्थानाला सुद्धा जातो आणि ज्या ठिकाणी आपली ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणाजवळ असेल त्या ठिकाणची ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी अप्रोच केली जाते.
असं काही कॉल सेंटरसारखा जसं एकशे आठ नंबर दिला गेला आहे, तसं तुमचा एखादा संस्थांचा एखादा टोल फ्री नंबर दिला गेला आहे, काय सांगाल?
हां,
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सव्वीस तीस तीस.
हा जो अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सव्वीस तीस तीस हा संस्थांचा नंबर आहे
आणि हा अठ्ठ्याहत्तर वीस नव्वद दहा अठ्ठ्याहत्तर हा ड्रायव्हरचा नंबर आहे. चालकाचा चालकाचा.
आणि हा चालकाचा नंबर आहे.
अजून तुमच्या संस्थांमार्फत इथे पारोळासाठी रुग्णांसाठी काही नवीन व्यवस्था केली जाणार आहे का, काय सांगाल?
सर, रुग्णांसाठी इथं कुठलीही व्यवस्था नाही. ही रुग्णांसाठी हीच व्यवस्था आहे की जखमींना हॉस्पिटलला पोहोचवणे. परंतु अध्यात्माच्या बाबतीमध्ये पारोळा तालुक्यामध्ये जवळजवळ चार ठिकाणी असे संतसंघ आहेत. त्याच्यामध्ये पारोळ्याला आहे, मुंदाण्याला आहे, बहादरपूरला आहे, हां, नंतर देवगावला आहे आणि काही ठिकाणी आरतींचं उद्घाटन झालं आहे. त्याच्यामध्ये टिटवी तांडा आणि सार्वे तांडा या ठिकाणी, टोळीला सुद्धा या ठिकाणी या संस्थांतर्फे आरतीचं उद्घाटन झालं आहे ना, आरतीच्या पुढे संत संघाचं उद्घाटन होतं.
जिल्ह्यात किती ॲम्ब्युलन्स दिले गेले आहेत?
हां, जिल्ह्यामध्ये ही पहिली ॲम्ब्युलन्स आहे, परंतु संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण बावन्न ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण सोहळा झालेला आहे.
पहिली हे पहिलं पारोळा तालुक्यात.
आणि ही ॲम्ब्युलन्स एकच दाता या संस्थानाची, ज्याला माहिती आहे की जो संस्थानाचा सदस्य आहे, की जो संस्थानाच्या कार्यावर प्रेम करतो, तो एक दाता त्याच्या आईच्या वडिलांच्या कुणाच्याही स्मरणार्थ संपूर्ण ॲम्ब्युलन्स ही संस्थानाला बहाल करतो. ही बावन्न लाखाची ॲम्ब्युलन्स ही कमलाबाई विठ्ठलराव गोराडे यांच्या स्मरणार्थ श्री विठ्ठलराव चंद्रभान गोराडे छत्रपती संभाजीनगर यांनी ही ॲम्ब्युलन्स संस्थानाला भेट दिलेली आहे. संस्थांचं कार्य ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून चालू आहे, परंतु इतरही कार्य संस्थांचं आहे सर.
तुम्ही तुम्ही संस्थांच्या मार्फत तुमचे जे अ, भाविक आहेत त्यांना काय सांगाल या ॲम्ब्युलन्सबद्दल?
हां, संस्थांच्या मार्फत आमचे जे भाविक आहेत त्यांना सांगू की अशा प्रकारे हा जो टोल फ्री नंबर आहे, हा तुम्ही टोल फ्री नंबर आपल्या नातेवाईकांपर्यंत, आपल्या मित्रमंडळापर्यंत पोहोचवा की जेणेकरून एखाद्या जखमीला जर आवश्यकता भास असली तर त्या टोल फ्री क्रमांकाला तो कॉल करून त्याचा जीव तो वाचवू शकतो.
सर, तुम्ही काय सांगाल? तुम्ही कुठे रुग्णामार्फत ही ॲम्ब्युलन्सचा कसा प्रकारे उपयोग होऊ शकतो?
नमस्कार, मी डॉक्टर जिनेंद्र पाटील, कॉटेज रुग्णालय इथे मेडिकल ऑफिसर आहे. एकतीस डिसेंबरपासून ही जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची जी ॲम्ब्युलन्स आम्हाला लोकार्पणांकडनं, खासदारांकडनं मिळाली, त्या दिवसापासून म्हणजे पहिलाच दिवस होतो त्या दिवसापासून त्या ॲम्ब्युलन्सने काम सुरू केलं की पहिलाच दिवस हे उद्घाटनाचा असं आणि त्या दिवसापासून आजपर्यंत अविरत काम चालू आहे आणि आम्हाला खूप उपयोग होतो त्याचा. एकशे आठला कॉल टाका, वेळ लागतो, डॉक्टर अवेलेबल नसता. इकडे तसं नाही आहे की पेशंटने डायरेक्ट कॉल केला, एक संस्थानाला जातो कॉल आणि दुसरा कॉल जो आहे तो ड्रायव्हरला जातो आणि ड्रायव्हर पाच मिनिटाच्या आत आजूबाजूचे सर्व येऊन ह्या महिन्या दोन महिन्यामध्ये ह्या ड्रायव्हरने, शेलार जो आहे तो एकदम चांगला पोरगा आहे, दुसरं ड्रायव्हरचंच काम न करता तो त्या संस्थानाशी निगडीत असल्यामुळे तो माणुसकीच्या दृष्टीने पण काम करतो आणि लोकांना खाली उतरवणं, स्टेजवर उतरवणं, ड्रेसिंग करण्याला सुद्धा आतमध्ये येऊन हे करतो. जनरली ड्रायव्हर लोक असं करत नाही, पण ते संस्थानाचे देण आहे त्याला असं समजा.
तुम्ही डॉक्टर या नात्यानंतर अ, भाविकांना काय सांगाल?
भाविकांना असं सांगेल की ह्या शक्यतो आपला अपघात होऊ नये, आपल्या ही दुर्गा दुर्भाग्यपूर्ण गोष्ट येऊ नये, पण झालंच तर आमच्या दवाखान्यापर्यंत सेवा देण्यासाठी ह्या ॲम्ब्युलन्सचा जास्तीत जास्त उपयोग करावा. आपल्या भाविकांचाच नाही तर ते पण दुसरे कोणी लोक असतील त्यांनी पण या टोल फ्री क्रमांकाचा उपयोग करून जास्तीत जास्त सेवा घेण्यासाठी यावं.
इतर कार्याच्या बाबतीत सांगायचं नाही का?
ही वेगळं आहे, ती वेगळी आहे.
एक माहिती.